आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
तुम्ही केली पाहिजे, म्हणजे कळवलं पाहिजे असं मला वाटतं.
एक मिनिट. मार्केट कमिटी आपण सुपरविजन फी भरतो, अंशदान फी देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देता? तुमचा एक कर्मचारी येतो का मार्केटला चेकिंगला? तुमचा काही गव्हर्नमेंट काय करतं मार्केटसाठी? मार्केटचे कोणते कर्मचारी येतात? मार्केटचा कोणता ग्रेडर येतो? आपला मार्केटचा उद्देश काय की शेतकऱ्याला रास्त भाव द्यायचा, त्याच्या मालाला रास्त भाव द्यायचा. तो रास्त भाव ठरवायचा अधिकार कोणाला आहे? तो शेतकरी सहा महिने माल पिकवतो, तिथं कष्ट करतो आणि आलेला माल तो मार्केटमध्ये विकतो. तो त्याच्या मालाचा एक मिनिटात लिलाव होतो. त्याच्या मालाला योग्य मोबदला भेटतो का नाही ही जबाबदारी कोणाची?
कोणत्या मार्केटमध्ये?
प्रत्येक मार्केटमध्ये.
ती आपली जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळ, आता जे मी तुम्हाला ते सांगितलं की हे जे गुन्हा दाखवत होते ना, त्याच्यामध्ये ज्या जबाबदाऱ्या होत्या ह्या खऱ्या अर्थाने आपल्या आहेत, आपण ते करायचे आहेत.
हा, ते काय होतं साहेब की गव्हर्नमेंटचा कर्मचारी, गव्हर्नमेंटचा एक ग्रेडर पाहिजे, नाही तर आपण अशी एखादी सॉफ्टवेअर, आता कसं आहे तुम्ही जे बोलतायत ना हे आउटडेटेड बोलतायत, हे सगळ्या गोष्टी आता जुन्या झालेल्या आहेत.
ते तिथे काही प्रशासक नाही किंवा
आता आपण four G five G six G six G कडे चाललेलो आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे. आपण आलेल्या शेतमालाचं स्कॅनिंग केलं पाहिजे आणि त्याची एम एस पी, त्याचा भाव कुठून बोलणी केली पाहिजे, असं सॉफ्टवेअर केलं पाहिजे, ते स्क्रीन केली पाहिजे. काय होतं की एखाद्या शेतकऱ्याचा माला कांदा आणतो तो त्याचा माल पाचशे सहाशे रुपये किमतीचा राहतो, व्यापारी कधी कधी तीनशे रुपयांनी पुकारतात आणि सचिव सांगतो की असं असं, ते व्यापारी त्याच्यावर बॉयकॉट टाकतात, पुढं चालतात. या गोष्टी आज गरजेच्या आहे. या त्याला शेतकऱ्याला पाणी नको, जेवण नको, ह्या गोष्टी नको शेतकऱ्याला.
हा हे सगळं हो.
शेतकऱ्याला फक्त पाहिजे त्याच्या मालाला रास्त भाव, आणि तो रास्त भाव द्यायचं काम हे कोणाचं आहे? त्याच्यावर आलेल्या मालावर सुपरविजन सचिव म्हणतो भाऊ ते आपलं काम नाहीये, ते व्यापाऱ्यांची ते व्यापाऱ्यांनी ठरवायचं माल केवढ्याला घ्यायचा. आम्ही संचालक आहे, मी सभापती, माझी ओळख करून देतो, मी सतीश बोरसे, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव. तर तिथं आमच्याकडं कांदा आणि मका हे दोनच क्रॉप आहे. कांद्याची व्हरायटी अशी आहे की त्याच्यात ते एम एस पी मध्ये ते येत नाही. आपण बराच प्रयत्न केला तर एम एस पी मध्ये येत नाही, त्याला सपोर्ट प्राइस देतं समजा गव्हर्नमेंट. कांद्याचा क्वालिटी ही फार फ्लक्च्युएटिंग क्वालिटी आहे, त्याच्यावर तो भाव काय भावात घ्यायचा, व्यापारी दोनशे रुपये सत्तर, हे आमचे व्यापारी संचालक हे सचिव आहे, आठ दिवसापूर्वी तर सत्तर रुपये क्विंटलने तो माल मागितला व्यापाऱ्यांनी. त्या शेतकऱ्यांनी इतका त्रास दिला मला, याच्याने आमचं राजकारण संपत चाललं. याच्यावर कंट्रोल आहे का कोणाचा? गव्हर्नमेंट तो आलेला माल काय भाव घ्यायचा हे कोणी ठरवायचं याचं तुम्ही आम्हाला उत्तर द्या. सचिव म्हणतो भाऊ ते आपलं काम नाही, मार्केटचे कर्मचारी म्हणतात भाऊ ते आपलं काम नाही, व्यापाऱ्यांनी काय भावात घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे. मग मार्केटचं काम काय हे आम्हाला तुम्ही सांगा पहिले आणि नंतर हे बाकीचं सांगा.
इथे स नांदगावचे सचिव आहेत का? ह्या अशा पद्धतीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता का?
विषय काय होतो सर, की आता अ, ते बरोबर बोलतायत की आता आपल्याकडे जेव्हा जेव्हा कांद्याची वगैरे मक्याची वगैरे जेव्हा आवक होते.
हां, नाही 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 ते काय म्हणतात हे आपलं काम नाही, असं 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 आहे का? हा, मग ते ते जाऊ द्या, मग ते ठीक आहे.
नाही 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 तो त्यांचा त्यांचं म्हणणं राहतं की व्यापाऱ्यांनी काय भावात घ्यायचं हा त्यांचा अधिकार राहतो.
एक
मार्केटचं काम काय की तो आलेला भाव, त्याचं क्वालिटी, ती ग्रेडिंग कोणी करायची, हे हे कोणाचं काम आहे हे तुम्ही आम्हाला सांगा.
सगळं काम हे मार्केटचंच आहे. हां, त्याच्यामुळे तुम्ही अगोदर तुम्ही
साहेब ते आता मार्केटला लिमिटेशन आहे, मार्केटला लिमिटेशन आहे.
लिमिटेशन नाही, तुम्ही जर असं म्हटले, ऐका ना बोरसे साहेब, बोरसे साहेब ऐका.
एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या, मला साहेब साहेब मला बोलू द्या. आम्ही ग्राउंडवर काम करतो, ऍक्च्युअल परिस्थिती आम्हाला माहिती आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.